मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आंदोलकांकडून जरांगेंना समजावण्याचा प्रयत्न होतोय, मात्र मनोज जरांगे ऐकत नसल्याची ऐकत नसल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. आता दिवसेंदिवस मनोज जरांगे हे आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. आज अंतरवाली सराटीमध्ये निर्णायक बैठक पार पडली आणि या बैठकीत त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत, निशाणा साधलेला आहे. आधी भुजबळ आणि आता फडणवीस मनोज जरांगेंच्या निशाण्यावर आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, मनोज जरांगे हे दिवसेंदिवस आता आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. म्हणजे आतापर्यंत तरी मनोज जरांगे छगन भुजबळांवर टीका करताना दिसलेले आहेत, मात्र आता आज ज्या बैठकीत त्यांच्या पत्रकार परिषदेत त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत, या संदर्भात ताजा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं मनोज जरांगे पाटील यांच्या सराटी अंतरवाली या ठिकाणी निर्णायक बैठक जी आहे ती पार पडली. या बैठकीमध्ये माध्यमांशी बोलत असताना मनोज जरांगे पाटील हे अचानकपणे आक्रमक झालेले पाहायला मिळाले.
जी जी
यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री यांच्यावरती देखील गंभीर आरोप केले आहे. तुम्हाला माझा बळी लागतो का असं देखील त्यांनी म्हणलं आहे आणि मी त्या ठिकाणी येतो, सागर बंगल्यावरती येतो, माझा बळी घ्या असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हणलं आहे.
जी
आणि त्याचबरोबर जर बघितलं तर सलाईनमधून विषबाधा करायचा असेल किंवा तुम्हाला माझं एन्काउंटर करायचं असेल असं शब्दात देखील मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्र्यांवरती फडणवीसांवरती आरोप केलेले आहे.
जी
आणि त्याचबरोबर जर बघितलं अजय बावस्कर यांच्यावरती त्यांनी फडणवीसाचा हा कार्यकर्ता असल्याचं त्यांनी मनोज जरांगे पाटील यांनी आज थेट
जी जी विजय, बारसकर हे तीन चार दिवस झाले मनोज जरांगेंवर आरोप करतायत, पत्रकार परिषद घेतायत आणि त्यानंतर लागलीच मनोज जरांगे ही पत्रकार परिषद घेताना दिसतायत. मात्र अचानक बारसकर आणि फडणवीसांचा संबंध जोडला गेलाय जरांगेंकडून, या संदर्भात ताजा तपशील.
नक्की जर बघितलं तर बावस्कर जे आहे ते बच्चू कडू यांचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी येत होते. मात्र त्यावेळी त्यांनी जरांगे पाटील यांना पाणी घ्या असा आग्रह केला होता. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या हस्ते पाणी न घेतल्याचा राग जो आहे तो त्यांनी मनात घेतला असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हणलेलं आहे. आणि त्यामुळे ते जे आहे ते असे आरोप करत आहे आणि त्यांच्या आरोपाच्या पाठीमागे जे आहे ते उपमुख्यमंत्र्यांचा हस्त आहे.
जी
आणि आतापर्यंत जर बघितलं तर त्यांची पत्रकार परिषद ही कंटिन्यू लाईव्ह राहते, ज्यांना कोणी फेसबुक सोशल मीडियावरती ओळखत नाही अशा लोकांना आता थेट लाईव्ह घेतलं जातं असं देखील आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे.
जी
आणि हे जे काय आहे हे सरकारचं षडयंत्र असल्याचं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
जी जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.